तर नमस्कार सर्वांना. दुपारच्याला 12-2 वाजलेले आहेत. तर मी आज कुठं आले माहिती आहे का तुम्हाला? दिसले का हे बघा, मस्तपैकी असे छान बोंबील आहेत. कुणाला आवडतात, कुणाला नाही आवडत, कुणाला तर खूपच आवडीचे असतात. तर बघा इथं कोंबडा कसला आहे बघ. कोंबडा ह्या अंगावर येतो म्हणून ह्या ताईने त्याला धरले या. आणि मला रील्स काढायचे ते काढूनच द्याय नाही. ते नवीन माणूस दिसलं की अंगावर येते ते. आणि असं का बोंबील वाळवतात आणि साफसफाई करून पुन्हा पाटींनी ठेवतात. बारीक छोटे मोठे काढून. हे बोंबील आहेत, बोंबील दिसले का? कोंबड्या माझं बोंबील घेते का म्हणतोय का? कसं आहे बघितलं का? <laughs> अजिबात हात लावून देत नाही मालाला. नवीन माणूस दिसले की अंगावर येते म्हणून ताईने धरलंय त्याला. हे का असे बोंबील वाळवतात. असं दुकान आहे मस्तपैकी आणि दुकानात सुकट वगैरे आहे का? दिसलं का? मस्तपैकी. ही खारा मासा आहे ना हा?
बांगडा.
बांगडा.
काली सुरमई.
बरेच प्रकार आहेत, काय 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 वेगवेगळे असे. तेव्हा आहे ना कोंबडा अजिबात हे करून देत नाही. मला बाहेरून दाखवते दुकान मस्तपैकी असं छान. तर मी आलेले आहे अष्टापूरला. अष्टापूरला असं दुकान आहे मस्तपैकी बांगड्याचं, ह्याचं त्याचं. तर बघा सुरमई आहे, सुकट आहे आणि हे बोंबील आहे. हे असं छोटं छोटं हे असं मस्तपैकी आहे, छान छान. तुम्ही पण घ्यायला आज म्हणताल स्वाती कुठं हे तिकडं आणि तिकडं फिरत राहायचं. मी इथून निघालो आता, भेटायला आलो होतो त्या ताईंला आणि इथं त्यांच्या दारात त्यांच्यातच विकतात. आणि हा कोंबडा लई चावतो, अंगावरच होतो डायरेक्ट. चला चप्पल मी कुठं तिथं सोडली, सॉरी, चप्पल घालून. तो कोंबडा लय चावतो. खूप वर्षाचा असेल, वर्षाचा. त्याला 1000 रुपयाला माहीत आहे, त्यांनी दिला नाही तो कोंबडा. तर असं सुकट बोंबील आहे. तर हे बोंबील कसं करतात माहिती का? असं हे निवडतात सगळं, असं इथं बसून निवडून हे सगळं सगळे असे ह्याच्यातली घाण वगैरे काढून स्वच्छ करून मांडतात. मग असं पाटेत हे तुकडं हे असं करतात, हे सुकात. असं हे काम दिवसभर असतं ह्यांचं असं. तर छान मस्तपैकी बोंबील छान मस्तपैकी करतात. तळून पण खाता येतो आणि चुलीत भाजून पण खाता येतो हा बोंबील, माहिती का? ज्याला खायला माहीत असेल ते खूप खातात. खोकल्यासाठी ह्याच्यासाठी लय भारी आहे. चुलीत हार पडला ना, हे भाजायचं आणि कोरडाच खायचं, तसं बी छान लागतो. आणि ह्याचं हे काढचं मागचं आणि तोंड आणि तुकडे करून तळून पण छान लागतो. आणि खोबरं, लसूण, अद्रक टाकून तो पण लपचपीत बनवलेला तो पण छान लागतो. तुम्ही म्हणसाल जे न खाणारे ताई म्हणताल काय दाखवते आज ताई, आम्ही ही खात नाही असलं दाखवते. तर तिथं असं दुकान लागले, बांगडा मासा बिसा, खरा मासा बिसा एक नंबर लागतो आणि छान लागतो. तर आज आले आलेले आहे त्या मैत्रिणीच्या इथं भेटायला, त्यांच्या इथं ह्या दुकान आहे त्यांचं. तर असं बोंबील करतात ते छान मस्तपैकी. आणि हे दिवसभर काम चालू आणि रोडला दुकान असल्यामुळे आलं गिऱ्हाईक की उठून द्यायचं बसल्या बसल्या आपलं. आणि ते कोंबडा कोंडलाय ताईने आता त्या कोंबड्याला.
चावतो. असं रोडलाच आहे, आष्टापूर रोडला जाताना दुकान लागते. कोणाला बोंबील घ्यायचं असलं तर येऊन घेऊन जावा. छान असं. चला, तिथं असं रोडला दुकान लागतं आष्टापूर. आमच्या उरुळीतनं 5-6 किलोमीटर तर असेल इकडं आतमध्ये दुकान. छान. हे जाणारे असं रोडला असल्यामुळं जातात. आणि भेंडी, ह्याला पण मीठ लावलेलं असतं, मीठ लावतात. आणि हा नाही कधी केला, हा पण नाही कधी केला. असं असतं. वेगवेगळे प्रकार आहेत ह्यातले भरपूर. माशाचे. वेगळे, ते वेगळा, लोटलेला वेगळा.